सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी आजचा महाराष्ट्र.
दिनांक 26 एप्रिल रोजी भिवंडी लोकसभा मतदारसंघ महायुतीचे अधिकृत उमेदवार माननीय श्री कपिल मोरेश्वर पाटील साहेब यांच्या नेतृत्वाखाली महायुतीचा वाडा नगरपंचायतमधील पदाधिकारी व कार्यकर्ता संवाद मेळाव्याचे आयोजन केलेले. कार्यकर्ता संवाद मेळावा ठिकाण दुपारेपाडा सावरखाड येथील संदीप दुपारे फार्म हाऊसवर संध्याकाळी 6 वाजता संपन्न झाला. या मेळाव्यात श्री योगेश्वर पाटील, भिवंडी लोकसभा युवा नेते, भाजपा जिल्हा उपाध्यक्ष संदीप पवार, जिल्हा उपाध्यक्ष नरेश आकरे, भाजपा मंडळ अध्यक्ष मंगेश पाटील, शिवसेना तालुका प्रमुख निलेश पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस तालुकाध्यक्ष जयेश शेलार, कांतिकुमार ठाकरे तालुका अध्यक्ष मनसे, आनंद भोईर तालुका अध्यक्ष RPI, Bharat Jadhav तालुका अध्यक्ष श्रमजीवी संघटना, प्रल्हाद शिंदे तालुका अध्यक्ष कुणबी सेना, भाजपा OBC आघाडी अध्यक्ष संदीप दुपारे, माननीय श्री मनीष देहेरकर, युवा मोर्चा अध्यक्ष नितीन घरत व वाडा नगरपंचायत मधील महायुतीतील सर्व घटक पक्ष संघटनाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. आजचा महाराष्ट्र न्यूजसाठी महेश जाधव, अंबाडी.